डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून बेघर, निराधार, पीडित, मनोरुग्ण, मतिमंद आणि वेठबिगारी व्यक्तींना शोषणापासून मुक्त करून त्यांचं पुनर्वसन करणाऱ्या श्री अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळाचं कार्य कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी राष्ट्रीय मानव तस्करी जागृती दिनानिमित्तानं श्री अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळाच्या मानवसेवा प्रकल्पात आयोजित कार्यक्रमात केलं. यावेळी श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी परिसरामध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी धडाकेबाज कामगिरी करत ऑपरेशन मुस्कान अंतर्गत 23 पीडित वेठबिगारांची सुटका करून मानवी तस्करीला आळा घालण्याचं काम केलंय. यावेळी मानवसेवा प्रकल्पात दाखल जिल्ह्यातील ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पीडितांचे आणि धडाकेबाज कामगिरी करणाऱ्या बेलवंडी पोलीस ठाण्याचे पदोन्नतीप्राप्त अंमलदारांचा जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते सन्मान केला गेला. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक संजय सुवालाल शिंगवी यांनी संस्थेबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे प्रशासकीय अधिकारी सिराज शेख यांनी केलं, तर सर्वांचे आभार संस्थेच्या अध्यक्षा पूजा मुठे यांनी मानले.
आज बेलवंडी पोलीस स्टेशनच्या 4 अंमलदारांचा जो पदोन्नती सोहळा होता त्याच्याबाबत ते आम्हाला म्हणालेले होते की सर आम्ही पार्टी साजरी करणार आहे. परंतु त्यांना ज्यावेळी आम्ही सुचवलं की मागच्या वर्षभरामध्ये आपण 21 मानवी तस्करी झालेली जी लोकं ज्यांना आपण मुक्त केलेलं आहे, जे बॉन्डेड लेबर म्हणून काम करत होते, त्यांच्यासह आपण पार्टी साजरी करू आणि असं अपील करताच आमची पूर्ण टीम तयार झाली. आणि म्हणून आज हरणगाव येथे मानवसेवा प्रकल्पामध्ये आम्ही मुक्त केलेले बेलवंडी पोलीस स्टेशनने माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे केलेल्या कारवाईतील 21 वेठबिगार मुक्त इस्मांसोबत आजच्या पदोन्नती कार्यक्रमाचा सोहळा आम्ही संपन्न केला. आणि त्याचबरोबर इतरही मानव प्रकल्प जे काही इतर लोकांना सांभाळते तर त्यांच्याही आनंदात आम्ही सहभागी झालो. बेलवंडी पोलिसांनी वेठबिगाराच्या कारवाया करताना मुक्त केलेल्या वेठबिगारांना कुठे ठेवायचे हा प्रश्न होता. त्यामुळे पोलीस बऱ्याच वेळी कारवाई करताना विचार करतात, परंतु नगर जिल्ह्यामधील मानव सेवा प्रकल्प या प्रकल्पाने आम्हाला हिरिरीने पुढाकार घेऊन सांगितलं की साहेब तुम्ही कितीही लोक मुक्त करा, आम्ही त्यांचा पुढच्या संगोपनाची रिहॅबिलिटेशनची जबाबदारी घेऊ. असं म्हटल्यामुळे मे महिन्यापासून, मे 2023 पासून अद्यापपर्यंत आम्ही एकूण 21 लोकांची सुटका केलेली आहे. आणि त्या सुटका केलेल्या लोकांसोबतच पदोन्नतीचा कार्यक्रम आयोजित करायचा असं आमच्या बेलवंडी पोलीस स्टेशनच्या संघाने म्हटल्यामुळे आज रोजी आम्ही इथे मानवी तस्करी दिनाच्या औचित्य साधून आज आमच्या पदोन्नती झालेल्या कर्मचाऱ्यांचा पदोन्नती सोहळा इथे पार पाडलेला आहे. त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. तसेच सदर 21 वेठबिगारांना मुक्त करण्यासाठी सहभागी झालेले आमचे उपणी गाजरे, उपणी चाटे तसेच सर्व स्टाफ अंमलदार यांचे आभार मानतो. सदर वेठबिगारांना सांभाळून घेणाऱ्या मानवसेवा प्रकल्पाचे श्री सिराज शेख तसेच सिंगवीजी यांचेही मी खूप खूप आभार मानतो.
मानवसेवा प्रकल्प हा लोकसहभागातून चालतो आणि ह्याच्यात मनोरुग्णांवर खूप मोठ्या प्रमाणात काम केलं जातं. आज मी त्याला इथं 85 पेशंट आहेत. आमची कॅपॅसिटी फक्त 40 लोकांची. मी समाजातील दानशूर लोकांना विनंती करतो का त्यांनी या संस्थेसाठी भरभरून मदत करावी, एवढीच इच्छा आहे.
आज जागतिक मानव तस्करी दिन या निमित्ताने बेलवंडी पोलीस स्टेशन अंतर्गत जे मुस्कान ऑपरेशन झालं आहे त्याबद्दल मी मुस्कान म्हणजे मी बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे सर आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी 21 वेठबिगारांची ह्या ऑपरेशन अंतर्गत सुटका केली आहे. ते आमच्याकडं गेली महिन्याभरापासून आहेत. त्यांची अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या मूलभूत गरजा मानवसेवा प्रकल्प पुरवत आहेत. आज आमच्याकडे त्यांच्यातले काही व्यक्ती असे आहेत की त्यांना बोलता येत नाही, त्यासाठी आम्ही काही समुपदेशन असेल किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी किंवा तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्यांची फॅमिली शोधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि काही दिवसात 3 ते 6 महिन्यात आम्ही त्यांची फॅमिली शोधून त्यांचं पुनर्वसन करणार आहोत.
उपक्रम इथे राबवलेला आहे ते निश्चित एक कौतुकास्पद उपक्रम आहे, ज्यांच्यामध्ये लोकसहभागातून आपण एक चांगली सेवा ते आपण समाजाला देत आहे. मानवची खरी सेवा मानव सेवा संकल्प आहे असा इथे लक्षात आलेला आहे. आता बेलवंडी पोलिसांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यांच्यामध्ये एक जो नेक्सस होता तो नेक्सस त्यांनी उद्ध्वस्त केलेला आहे. आता पण ते कामगिरी सुरू आहे. आज पण आपण दोन जो आहे वेट बिगार आहे ते मुक्त केलेले आहे आणि इथे निश्चित रीतीने आपण चांगली कारवाई करत आहे. मला खात्री आहे की पुढे पण आपण चांगली पद्धतीने काम कराल आपले उज्ज्वल भविष्यासाठी आणि आपण सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
याप्रसंगी प्रशिक्षणार्थी अधीक्षक जीवन सर, बेलवंडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे, नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश कुमार देशमुख, उपनिरीक्षक गाजरे, राज चाटे, संस्थेच्या अध्यक्षा पूजा मुठे, मार्गदर्शक संजय शिंगवी, महेश पवार यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. मानवी तस्करी जागृती दिनानिमित्तानं आयोजित कार्यक्रमासाठी श्री अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळाचे स्वयंसेवक अंबादास गुंजाळ, सिराज शेख, सोमनाथ बर्डे, महेश येठेकर, सुशांत गायकवाड, राहुल साबळे यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.